Tamhini येथे झालेल्या या दु- अ, जो अपघात आहे, या अपघातामध्ये अ, उत्तमनगर भागात असलेले सहा मित्र जे आहेत, तर या सहा तरुणांचा अपघात झाला. दरीमध्ये कोसळून ही कार आणि त्या अपघातामधील अ, जे मयूर कोळी हा जो अ, तरुण होता, तर त्याची आजी आपल्यासोबत आहेत. आजी,
परिस्थिती बघा तुम्ही, काम नाही दाम नाही काय नाही, कवा करील तेव्हा खायला आम्ही.
काय बोलून गेला होता नातू तुमचा?
काय नाही, कोकणात जातो म्हणून गेलाय म्हणून मम्मीला सांगितलंय त्याची. आम्हाला बी सांगितलं नाही, मला जिमला म्हणून गेला आणि मागून येऊन मम्मीला कपडे बिपडे घेऊन मग गेला. त्याचे कपडे आणलाय सकाळी बघा, बाप हे भरून आणलंय कपडे त्याने.
शाळेत जात होता का? काय करायचं तो?
ते मग बाहेरून परीक्षा दिलाय त्यांनी, बाहेरून परीक्षा दिलाय. जात होता शाळेत, इंग्लिश शाळेत जात होता खरं. आता डोकं नाही म्हणून त्यांनी शाळा सोडून दिला. आम्ही बळजबरीने बाहेरची परीक्षा दिली आम्ही.
घरची परिस्थिती काय आहे आणि काय त्याच्याकडून अपेक्षा होता, काय वाटत होतं तुम्हाला?
आता काय वाटत होतं बघा, आता जवान पोरगाच होता ते म्हणलं तर अठरा वर्षाची पुढं कामाला लागत होतच ना. आता काय आहे सांगा तुम्ही. माझी बी मुलगा बिगारी कामालाच जात आहे, ते काय नोकरी नाही चाकरी नाही काय नाही. माझी सून घरी असते आणि मग अकरावीला पोरगी जाते शाळेत, मुलगी नात.
एकुलता एक होता का?
हे नाही, दुसरं आहे ना, दुसरं पोरग आहे.
ते दोन नंबरचे होते.
जातय ना तू येतय माघारी, चांगली येईल चांगली येईल म्हणूनच आम्ही हे केलं. दोन दिवस फोनच बंद बंद म्हणल्यावर तेव्हा घाबरला आम्ही.
ते सोमवारी रात्री गेले, मंगळवारी सकाळपासून फोन बंद.
हा. हम्म.
बोलणं झालं होतं तुमचं शेवटचं?
काय बोलत नाही, मम्मी नको नको म्हणत होती, तेवढंच माझ्या बहिणीसोबत तेवढंच बोलले ती. नको म्हणत होती ती, मी न- नको नकोच म्हणते, मी सगळं मुलं जाते फिरायला, मी बी जाते म्हणते, तेवढंच बोलून गेलं.
हो, हे
पप्पा येते म्हणून हे दरवाजा नाही आला, तिकडचा दरवाजा नाही, पटकन गेले.
काय आता सरकारला काय मागणी आहे तुमची आता?
तर काय सरकार देईल ते घेईल, काय त्यांची मनात असेल ते देईल. आम्ही काय मागायचे आता सरकारला सांगा. त्यांची मनात कवा कळकळ आलं तर दिलं सरकारने.
आपण जर पाहिलं तर या दुर्दैवी घटनेमुळं अ, या कोळी कुटुंबियांवरती जी आहे ती शोककळा पसरलेली पाहायला मिळते. Prachi Kedari, news eighteen local, Pune.